नमस्कार, आपले धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. आज दिनांक सत्तावीस आठ सतरा रोजी ज्येष्ठ नागरिक संघ साक्री रोड धुळे येथे श्री महाराजा अग्रसेन ज्येष्ठ नागरिक संघ धुळे तर्फे संध्याकाळी पाच वाजता प्रभुदयालजी अग्रवाल यांच्या स्मृतिदिनानिमित्त सर्व परिवाराचा सत्कार या सभेत करण्यात आला आणि नवीन कार्यकारिणीची नवीन अध्यक्ष उपाध्यक्ष यांची निवड सभासद साधा सभासदांनी केली. अध्यक्ष जगदीश जा झाजरिया यांची पुढील पाच वर्षांसाठी अग्रसेन ज्येष्ठ नागरिक संघामध्ये निवड करण्यात आली आणि ताराचंद अग्रवाल, विनोद अग्रवाल, गिरीश अग्रवाल हे उपस्थित होते आणि ज्येष्ठ नागरिक संघांचे प्रत्येक प्रतिष्ठिकांनी आपले विचार मांडले. त्यातील शिवाजीराव पवार, बागड अण्णा, चौधरी साहेब, श्री सुरेशजी पोद्दार यांनी सगळ्यांनी विचार व्यक्त केला. या सर्वांचा मी आभारी आहे असे नवनिर्वाचित अध्यक्षांनी सांगितले. मी आजचे प्रमुख पाहुणे किशोरीलाल अग्रवाल यांचाही सत्कार केला आणि अशा प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम झाला व शेवटी भोजनाचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन अध्यक्षांनी सांगितले व सभा संपन्न झाली.
माझं नाव जगदीश झाजरिया, मी महाराजा अग्रसेन ज्येष्ठ नागरिक संघाचा अध्यक्ष आहे. या आजच्या जी आमची सभा होती या सभेमधले जे कार्यक्रम होते त्याच्यामध्ये नवीन कार्यकारिणीची नवीन अध्यक्षाची निवड, त्याच्यामध्ये सभासदांनी एकमताने माझी परत पाच वर्षासाठी निवड केलेली आहे, कार्यकारिणीची निवड केलेली आहे आणि पाच वर्ष काम करायला आम्हाला एक प्रेरणा दिलेली आहे. त्याच्यानंतर दुसरा मुख्य कार्यक्रम आजचा म्हणजे आमच्या संघाचे संस्थापक अध्यक्ष प्रभुदयालजी अग्रवाल यांचा प्रथम स्मृतिदिन साजरा करायचा होता. त्या कार्यक्रमाला त्यांच्या परिवाराचे सर्व सदस्य उपस्थित होते आणि त्या सगळ्यांच्या सहकार्याने आजचा कार्यक्रम खूप चांगला झालेला आहे. ज्येष्ठ नागरिक चळवळीतील जे प्रमुख लोक आहेत त्या लोकांनी या प्रभुदयालजी प्रती आपले विचार व्यक्त केलेले आहेत. त्यात श्री शिवाजीरावजी पवार, श्री बागाडांडा, श्री चौधरी साहेब, श्री सुरेशजी पोतदार यांनी सगळ्यांनी आपले आणि इतर मंडळी त्यांनी आपले विचार व्यक्त केलेले आहेत. त्या सगळ्यांचा मी आभारी आहे. परिवारातर्फे यांना प्रभुदयालजीच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर परिवाराचा सत्कार करण्यात आलेला आहे आणि आजचे जे प्रमुख अतिथी आहेत आमचे श्री किशोरीलालजी अग्रवाल, प्रसिद्ध उद्योगपती खांडबारा निवासी, त्यांचाही सत्कार करण्यात आलेला आहे. त्यांनीही विचार व्यक्त केलेले आहेत. तर असा हा आजचा कार्यक्रम एक चांगला गोड कार्यक्रम झालेला आहे आणि त्याच्यानंतर एका स्वादिष्ट भोजनानंतर आजचा कार्यक्रम हा समाप्त होत आहे. आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभारी. सर्व ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी अध्यक्ष आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांनी त्यांचे विचारही व्यक्त केलेले आहेत, मार्गदर्शनही केलेलं आहे. त्यांचा परत मी एकदा आभारी आहे आणि असंच त्यांचं सहकार्य आम्हाला पुढे राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.